माहिती आहे गाडी
म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते स्व- स्वतःच्या खिशात तुमच्याकडे ठेवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर.
ते माझ्याकडे माझ्याकडे बरोबर असं असतं त्यांच्याकडे.
म्हणजे वरचे पैसे दे शंभर रुपये, दे दोनशे रुपये,
हा, नंबर काय दीड हजार रुपये मला
दीड हजार रुपये, आणि तुम्हाला काय दिलं नाही.
गेलाय गेला वाटतं.
नाही तो जाऊ देत, पण चुकीचं आहे ना.
हो.
तुम्ही पावती, तुम्हाला मशीन दिले मग पावती फाडा ना तुम्ही. लोकांकडे शंभर दोनशे रुपये कसले घेता?
दादा दोनशे थांबा.
मी सांगू त्यांची चूक.
बोला आता खरं
हा खरं बोला,
पहिलं खरं बोला मग.
बघा आता त्याने सांगितलं.
बोला खरं साहेब, साहेब खरं बोला, साहेब खरं बोला, खरं सांगा, खरं सांगा, विषय मिटेल.
खरं विषय भेटू म्हणजे
खरं सांगा काय झालं सांगा, ते काय ते खरं सांगा.
हो साहेब,
तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा,
पहिला पोरा माणसं आहे, त्याला सांगून मोकळं व्हा.
खरं सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा, नाहीतर मी सस्पेंड करायला हे नेणार सगळं.
आणि पै- पैसे जमा करा स्टेशनला, पैसे जमा झाले पाहिजेत.
पैसे जमा स्टेशनला करा. कसले घेतलात सांगा, पैसे कसले घेतलात तुम्ही?
तुमचं काय म्हणू? खरं बोला, खोटं बोला, खरं बोला ना, अक्षरशः बोला.
तुम्ही नाही बायका पोरं असू दे, हे लाच खायची नाही सरळ. नाही नाही पैसे कुठले घेतलात? नाही नाही थांबा इथे साहेब, थांबा.
मला
वर्दीचा रेस्पेक्ट आहे, वर्दीचा रेस्पेक्ट आहे, तुमचा रेस्पेक्ट नाही. तो गेलाय, तुम्ही नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे.
तुम्हाला कोणी बोललं नाही. आणि हे पण तुम्ही त्रास दिला तुम्हाला कोण
पैसे कसले घेतलात सांगा.
पण मी पैसे घेतले नाही, मामाचे पैसे होते.
त्यांनी सांगितलं ना आता माझ्याकडनं वसुली केली, त्यांनी सांगितलं ना
आता बोलतोय तो माणूस खरं बोला म्हणून.
मग
त्या पैसे
साहेब यांनी कसले पैसे घेतले वसुली.
त्यांनी कसं अजून अजून खरं बोला.
अजून तो खरं बोलतोय.
घेतले ना पैसे, बघितलं बघा, कबूल झाला तो.
पैसे घेतले तुम्ही, कसले पैसे घेतले आणि कुठे आहेत ते दाखवा साहेब.
तुम्ही नाही कबूल होताय.
हे तो खरं बोलतोय, त्याला दबावात आणायचं नाही. मी त्याला न्यायालयात जाऊन खडा करेन.
तर मी दबाव आणत नाही.
एसपींना बोलू का आता इथे? मग मला काय ते खरं सांगा, तुम्ही कबूल करा.
तर आपल्या गरीब माणसाचा त्रास आहे फक्त यांचा.
देवाला लाजा हो, देवाला लाजा,
समोर नाही.
तर मी बोलतो ऐका.
देवाला मानता ना, लाच खायची नाही. लाच खाण्याचे धंदे नाही. सामान्य माणसाला लुटता ना, नाही लुटायचं. त्या माणसाला तुम्ही आता तो दमात आलाय म्हणून तो बोलत नव्हता, पण त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे. तुम्ही सांगा पैसे कसले घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या? चुकीचं आहे, त्याची पावती का नाही केलात तुम्ही? पावती का केला नाही? दोन तुम्ही फाईन मारलात, बाकी त्यांच्या का नाही मारलात?
पैसे घेतले ना सगळे टू व्हीलर वाल्याकडून आणि ह्यांच्याकडे पैसे ठेवायला दिलेले, व्हिडिओ केली मी.
शंभर रुपये दोनशे रुपये घेऊन तुम्ही काय भलं पगार आहे ना, शासन पगार देतो ना तुम्हाला, पगार वेळ देतो ना, दीड हजार रुपये कसले घेतलात सांगा मला,
हा दीड हजार रुपये. आणि आता एक वर्ष ड्युटी संपली, तुम्ही दीड हजार रुपये मागून घेतला आणि ते तिकडे व्हिडिओ मी त्याच्याकडे होती, त्याच्याकडे उभा होतो तिकडे.
ऑन कॅमेरा सांगा. तीन दीड हजार तुम्ही कसले घेतलात?
पावत्या बित्या काय नाही.
सर, जयस्तंभाची एक टपरी आहे, तो पण एक अड्डा आहे यांचा.
दीड हजार रुपये वसूल झाले काय? आणि आता आता कंपनीत पैसे भेटत.
आता इथे सांगा ना तुम्ही दीड हजार रुपये कसले घेतला
मग हा माणूस तिकडे यायला फॉर्म भरून वीस वीस तीस रुपये कमवतोय, एक एकटाचे पैसे.
सांगा ना. मी मी प्रेस म्हणून तुमच्या समोर आले, दीड हजार तुम्ही कसले घेतले
मग पगार कमी आहे काय?
साहेब? हे बघा, तुमचे चरण धरले असते, पण त्या चरण धरण्याच्या लायकीचे नाही तुम्ही.
पगार हाय प्लस वरती ह्यातला.
तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो, पण हे जे पैसे कमवताय ऑफ the record टेबला खालून, ते बंद करा. फाईन मारायची तर फाईन बिंदास मारा, पण या गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे, त्याच्याकडे एकाला नाही तिथे देऊन जा, ते देणार, आणि नंतर त्याच्याकडनं घ्यायचं दम भरून.
दादा ना दादा
हे काय ते सांगा ना. लाज लज्जा शरम असायला पाहिजे. तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होतोय.
नाही, त्यांना लावू देऊ आठवड्यात एकदा लावू देऊ.
नाही, तो लावू दे ना, तो आठवड्यात एकदा बाजार करणार.
कुठं बाजार? शंभर रुपयाची पावती फाडली त्याने.
सांगा मला ते पैसे कसले घेतलात
त्याने शंभर रुपयाची पावती फाडली नगर परिषदची. तू धंदा करतो, घेऊन दे त्याला.
तुम्ही, ते पैसे कसले घेतलात, कोणाकडनं घेतलात, कोण व्यक्ती होत्या आणि ते पैसे दाखवा,
तो काय त्यांना घाबरून घेऊन घेतलं ना पैसे, बाबा घेऊन ठेव पैसे, घेतलं ना त्याने.
दाखवा पैसे. मी आहे ना, मी चेक करायला पोलिसांना पण बोलवीन परत की यांना चेक करा, त्याच्यापेक्षा तुम्ही दाखवा मला. संदेश सिटी पी आयला फोन कर आणि त्यांना बोलाव, त्यांना म्हणा माझी तक्रार आहे. साहेब नाही नाही तिथे उभे राहा, डिस्टन्स डिस्टन्स उभे राहा.
बघा साहेब, मग कबूल करा मग सरळ.
नाही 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 तुम्ही तुम्ही पैसे कुठले घेतलाय ते दाखवा, बाहेर काढा, बाहेर काढा पैसे, बाहेर काढा खिशातनं.
नाही नाही, कबूल कबूल करा. मला माझ्या कानात काही सांगू नका.
मी बोलू का हे घ्यायला लगेच?
इ- इथेच कबूल करा काय ते.
तुमच्या इच्छे जरा मागे राहा, मागे राहा, चिटकायला येऊ नका. मी कोणता जावई नाही आहे, तिथे राहा, तिथे मागे राहा. चेक करा, चेक.
कारण तुमची तुमची आता जी अवस्था आहे ना, ती सामान्य माणसाची अवस्था असते.
तुम्ही
तुम्ही पकडता तेव्हा सामान्य माणसाची हीच अवस्था असते आणि तुम्ही तेव्हा तेव्हा तुमची दादागिरी होती.
तुम्ही तुम्ही मला पैसे कुठे घेतलेले दाखवा पैसे. साहेब, मी तुम्हाला मी साहेब का म्हणतोय, त्या वर्दीचा रेस्पेक्ट आहे म्हणून साहेब म्हणतोय.
आमची रडायची पाळी असते तेव्हा.
तुम्ही घेतलेले पैसे दाखवा आणि त्याच्या पावत्या फाडलेल्या दोन, आणि दोन पावत्या फाडल्या आहेत, दोन पावत्या फाडल्या आहेत, त्यातली एक पावतीचे पैसे घेतले, एका पावतीचे ऑनलाईन आहे, उरलेले पैसे दाखवा.
मग शूटिंग केले दोन्ही पण पैसे घेतात त्यांच्याकडून.
मी येत नाही होत.
त्या माणसानं आता त्यांच्याकडनं वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय. तुम्ही दाखवा. केळकर साहेब नमस्कार. तुम्ही मला फक्त एवढं दाखवा, तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या फाडलेल्या. लोकांना लाडताय ना, वर्दीचा रेस्पेक्ट आहे. त्या माणसाला तुम्ही वसुली क्लार्क नेमलाय का?
पेशाकडे येऊ मामा काय
मामा हे खरं बोलताय की खोटं बोलताय?
मामा खरं बोलले आता, मामांनी कबूल केलेलं आहे.
मामा मी तुमच्या मागे आहे. हे खोटं बोलतात ना? पैसे घेतात ना? दाखवा पैसे. आता त्यांनी दिलेले पैसे काय काय, किती रुपये घेतले मामा, किती रुपये घेतले तुमच्याकडनं?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. दाखवा पंधराशे रुपये. साहेब लाजा परमेश्वराची तरी, त्याला तरी लाजा.
हे कुठे बोलतोय?
तो खोटा अजिबात बोलत नाही. आम्ही शूट केलं हे पैसे घेताना, तो खोटं नाही बोलत आहे.
पैसे देताना घेतानाचे व्हिडिओ झालेला आहे हा.
पैसे देतानाचा पण व्हिडिओ आहे, तो बोलतानाचा पण आहे.
फक्त आता त्यांना जाब विचारतोय आपण.
आम्हाला फक्त कबूल करून की ते जर म्हटले, ते म्हटले आम्ही घेतले,
स्वतः तुम्ही केला नसाल तर दाखवा, पैसे दाखवा
तुला तर
संपला विषय.
आणि व्हिडिओ संपवून टाका.
आम्ही बघतो.
तुम्ही पैसे घेतलात, घेतलात पैसे? मोठ्या आवाजात सांगा, मी पैसे घेतले, मला जनता माफ करा.
घेतला तो घेतला मग सांगा.
मी तिकडे नेऊन, मी काय हा तुमचा जॉब, तुमचं पोट मारावं माझी इच्छा नाही, पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचं पोट मारता, त्या माणसाला पण दोन लहान पोरं असतात, तुम्हालाच नसतात.
हा, तुमच्यासाठी एक.
वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो. आता तुम्ही कबूल करा, पैसे घेतलात किती, कसे घेतलात, कोणाकडनं घेतलात, सगळं कबूल करा.
साहेब, प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोजावर काम करतो, महिन्याचा बारा हजार
काम करतो आणि तुम्ही त्याचे कम आणि ह्या
आणि
पगार, आणि तुम्ही तीन- दोन दोन तीन तीन हजार फाईन
खड्ड्यातून खड्ड्यातून त्यांची कंबरडी
फक्त टू
मारता त्याला.
मोडताय.
व्हीलर दिसतात त्यांना, बाकीच्या गाड्या
तुम्ही त्यांना
चारशे रुपये रोजाविषयी कोणाला जास्त पगार
दिसत नाहीत. फोर व्हीलर तुम्हाला
तुम्ही घेतलेले पैसे दाखवा,
आहे का रत्नागिरीत?
कधी दिसत नाही.
तुम्ही जे घेतले ते पैसे काढून दाखवा,
मग
लगेच
फक्त टू व्हीलर वाले दिसतात.
तुम्ही घेतलेले पैसे
कुठल्याही चौकात
सगळी फालतू चालू आहे इकडे.
काढून दाखवा.
जावा, यांचा माणूस टू व्हीलर थांबवतो.
रितसर कंप्लीट करा.
कंप्लेंट करणार.
रितसर
कंप्लेंटच होणार आहे.
रितसर रितसर रितसर
रितसर कंप्लेंट करा.
आपले दोन पुरावे आहेत, पैसे घेताना पण आणि त्या माणसाचा
दोन पुरावे आहेत, आम्ही रितसर करतोय.
ते पोटावर मारणं
कबुली जबाब पण आहे.
हो हो रितसर कंप्लेंट, रितसर कंप्लेंट.
पाठीवर मारणं हा विषय सोडून द्या. रितसर कंप्लीट झाली पाहिजे.
मी का विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं आहेत, छोटा विषय आहे. तू बोल ना, कबूल तर कर.
मुलं पोरं सगळ्यांनाच आहे तिकडे, सगळ्यांनाच पोरं आहेत.
मी रितसर कंप्लेंट करतो, तुम्ही घेतलेले पैसे दाखवा.
ती जी ते- पैसे घेतले ना, प्लीज काय, मी तर प्लीज म्हणायला तुमचा जावई आहे का मी?
नाही मग चुकलं आता परत परत तुम्ही चुकलं मला बोला.
मी सा- तुम्ही माझे सासरे लागता. मी सासऱ्याचं मानत नाही तर तुमचं काय मानणार? बोलणार नाही. पैसे दाखवा ना घेतलेले. तुमच्या खिशामध्ये मी हात घालणं बरोबर नाही. मला परमेश्वर माफ करणार नाही. तुम्ही दाखवा, तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा, जे तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय, याच्या पावत्या नाही पाडलाय.
आणि हे सर्व का चाललंय? कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून हे चालू आहे.
हा, हे चालू आहे सगळं.
सगळे कॅमेरे बंद आहेत हे रत्नागिरीतले, म्हणून हे फालतूगिरी चालू आहे.
सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत म्हणून. दाखवा ना मला. तुम्हाला थोडी तरी वाटते का हो की तुम्ही चूक केलाय? चूक केले, चूक
केली नाही मी मान्य करतो.
कॅमेरे फक्त शोला लावलेले रत्नागिरीत.
केलाय, मान्य केला. चूक झाले तुमच्याकडनं, दाखवा पैसे.
मी झालो रिसर्च कंप्लीट.
हा, पैसे दाखवा कुठे आहेत ते.
मी
दाखवा ना साहेब. साहेब म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट.
जर हे मिटलं परत.
वर्दीच्या आतल्या भा मिटवायला मी लाचखोर नाही. तुम्ही लाजा लाजा शरम सगळी विकलाय, मी विकली नाही.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.